जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
जो जख्म है कातिल का पता देता है, जो जख्म है कातिल का पता देता है, आईना मुकाबिल का पता देता है. तूफानों से बच बचकर संभलने वालों, तूफानों से बच बचकर संभलने वालों, तूफान ही साहिल का पता देता है.
मुरुम शहरातील आदर्श परिवार असणाऱ्या सागर कुटुंबातील राजकुमार सागर हे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा कार्यगौरव सोहळा मुरुम शहरात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक मोठे मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. यामध्ये अनेक मान्यवरांनी आपापली मते व्यक्त केली. यामध्ये राजकुमार सागर यांच्या सोबतीने विधानसभा अध्यक्षपदाच्या कार्यकाळात उत्तम प्रकारचे कार्य त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये असताना ज्या खोलीत राहून शिकले ती जागा ज्या व्यक्तीच्या मालकीची होते त्यांनी ती जागा जेव्हा विकायची ठरवली त्यावेळी लंडनमध्ये राहणाऱ्या भारतीयांनी ती संपूर्ण इमारत महाराष्ट्राने विकत घ्यावी असे सांगितले. परंतु राज्य सरकारला इतर देशातील जागा विकत घेणे नियमबाह्य असल्याने भारत सरकारने ती जागा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकत घेऊन भारतीयांचं प्रेरणास्थान या हेतूने ते सर्वांना पाहण्यासाठी खुले ठेवले. लंडनमधील त्या प्रेरणास्थानी मी, सागर व काही सहकारी जाऊन भेट दिली होती. सागर हे गोरगरीब गरजू माणसाला नजरेत ठेवून प्रशासकीय सेवा बजावल्याचे प्रतिपादन विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे यांनी केले. मुरुम येथील श्रीराम मंगल कार्यालयात अतिरिक्त जिल्हाधिकारी राजकुमार सागर यांच्या सेवानिवृत्तीबद्दल त्यांच्या मित्र परिवाराकडून आयोजित त्यांचा कार्यगौरव सोहळ्यात शनिवारी तारीख सत्तावीस रोजी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील हे होते. प्रमुख अतिथी विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे, उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, माजी मंत्री अनिस अहमद, माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे, बिदरचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गिरीश बदोले, सिद्धार्थ भालेराव, दामू अण्णा सागर यांच्या सौभाग्यवती वंदाराणी सागर, पिताश्री मंगेश व मातोश्री कस्तुरबाई सागर, पद्माकर कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षीय समारोप प्रसंगी बसवराज पाटील म्हणाले की माधवराव पाटील यांनी काढलेल्या शाळेचे राजकुमार सागर हे विद्यार्थी आहेत, याचा मला अभिमान वाटतो. मुरुमच्या मातीतून असे हिरे घडले याचा मुरुमकर म्हणून आनंद होतो आहे. मुळात मुरुमच्या मातीचा हा गुणधर्मच आहे. राज्यात असे विविध क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण अधिकारी काम करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सत्काराला उत्तर देताना राजकुमार सागर म्हणाले की मी या सेवा गौरव समितीचा ऋणी आहे, ज्यांनी अतिशय सुंदर आयोजन केले. मी उपस्थितांच्या प्रेमाने भारावून गेलो आहे. पुढील काळात देखील सेवाभावी वृत्तीने समाजकार्य करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. दशरथ भांडे, मधुकरराव चव्हाण, ज्ञानराज चौगुले, गिरीश बदोले, अनिस अहमद, अजय देडे, मदन गायकवाड, अरविंद चौधरी, मंदार वैद्य, प्राध्यापक किरण सगर, राजेश सुरवसे, राहुल गायकवाड आदींनी मनोगतपर भावना व्यक्त केल्या. शिवानंद बोळशेट्टे, प्राचार्य अण्णाराव कांबळे, किरण गायकवाड, प्राचार्य अभिजित अंबर, शंभुलिंग पाटील, शिवराज पाटील, डॉक्टर विजयानंद बिराजदार आदींसह गौरव समितीने पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक मिन्यार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर तर आभार श्यामसुंदर सुरवसे यांनी मानले. शहर व परिसरातून बहुसंख्येने नागरिक या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.